गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात पूर्णानगर व आसेगाव पूर्णा येथील गणेश मंडळाच्या मूर्तीचे विसर्जन दिनांक 17 व 18 सप्टेंबरला मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडले. विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून आसेगाव पूर्णा येथील ठाणेदार राठोड साहेब यांनी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवला होता. पूर्णानगर व आसेगाव पूर्णा या दोन्ही गावातील मुख्य मार्गावरून गणेश मंडळाच्या गणरायाचा मिरवणूक काढण्यात आला. ढोल, ताशे, डीजेसह विविध पारंपरिक वाद्यांच्या मिरवणुकीमध्ये समावेश होता. याप्रसंगी अनंत चतुर्थीच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत काही गणेश मंडळाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. विसर्जनाची मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी गणेश मंडळाचे व नागरिकांचे सहकार्य लाभले. या भावपूर्ण वातावरणात ढोल, ताशा व डीजेच्या गजरात गणेश भक्तांनी गणरायाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचे निमंत्रण देत निरोप दिला. यावेळी विसर्जन मिरवणुकीत भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक पाहण्याकरिता ग्रामवासियांनी मोठी गर्दी केली. विसर्जन मिरवणुकीमध्ये तरुणांसह ज्येष्ठांनीही उत्साह दाखवला. या आनंदी वातावरणात आपल्या लाडक्या बाप्पाला भाविकांनी शेवटचा निरोप दिला.
live चैनल पे देखिए.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.